पुण्यातून एक मोठी बातमी समोर येते. विशाल अग्रवाल यांचा जामीन रद्द व्हावा यासाठी तक्रारदार मुश्ताक मोमीन यांनी कोर्टासमोर अर्ज दिलेला आहे. मुश्ताक मोमीन यांना देखील विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवाल यांनी जीवे मारण्याची धमकी दिली होती. मोमीन यांच्या वकिलांकडून न्यायालयात अपील करण्यात आलेलं आहे. अग्रवालांच्या अडचणी त्यामुळे आता वाढलेल्या आहेत. या संदर्भात सविस्तर अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांच्याकडून. सागर, आता आपण पाहतोय विशाल अग्रवाल यांच्या ज्या अडचणी आहे त्या दिवसेंदिवस वाढताय, या संदर्भात काय सविस्तर माहिती मिळते?
नक्कीच विशाल अग्रवाल असेल यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना पाहायला मिळतीये. त्याचबरोबर पुणे पोलिसांकडून वाढीव कलम जी आहेत ती लावण्यात आलेली आहेत आणि मुश्ताक मोमीन यांनी कोर्टामध्ये अर्ज दाखल केलेला आहे. 2019 मध्ये मुश्ताक मोमीन यांना सुरेंद्र अग्रवाल असेल त्याचबरोबर विशाल अग्रवाल असेल यांनी जीवे मारण्याची धमकी दिलेली होती आणि त्या संदर्भात त्यांनी पुणे पोलीस आयुक्तांनाही वेळोवेळी अर्ज केलेले होते आणि सर्व पुरावे त्यांनी कोर्टासमोर आज हजर केलेले आहेत. त्यांचा जामीन रद्द करावा, त्याचबरोबर विशाल अग्रवाल यांच्यावरती कारवाई करण्यात यावी. पोलिसांनी तेव्हापासून विशाल अग्रवालवरती अजूनही कारवाई केलेली नाहीये, त्यामुळे आज कोर्ट काय ऑर्डर करतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. जर ऑर्डर केली तर
सागर, याआधी सुद्धा आपण बघितलं साधारणतः 8 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी पोलिसांनी केली होती. आज नेमकी पोलिसांची काय भूमिका दिसते?
नक्की या दोन्ही संदर्भात युक्तिवाद आता कोर्टासमोर सुरू आहे. विविध ज्या तपासण्या आहेत त्या केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते अग्रवाल यांच्या घरातून मिळवायचे आहेत. मोबाईल जो आहे तोही मिळालेला आहे आणि त्यामध्ये त्यांनी कॉल कुणाला केले होते, त्याचबरोबर ज्या क्लबमध्ये हा मुलगा गेला होता, कोणाच्या मेंबरशिपवर गेला होता, या सर्व गोष्टीची तपासणी पुणे पोलिसांना करायची आहे. त्यामुळं 8 दिवसाची पोलीस कोठडी मिळावी यासाठी पुणे पोलिसांनी कोर्टासमोर अपील केलं. त्यामुळे आता कोर्ट काय निर्णय देते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सागर, खरं तर विशाल अग्रवाल यांच्या विरोधातली कलम वाढवण्यात आलेली आहे. ही कलम नेमकी काय आहे, काय आणखी आरोप झालेले आहेत?
नक्की आपण जर पाहिलं तर अग्रवाल कुटुंब असेल यांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसतीये. पुणे पोलीस ॲक्टिव्ह मोडवरती आलेले पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबर पुणे पोलिसांकडून अग्रवाल यांच्या विरोधात एक एक जण आता समोर यायला सुरुवात झाली आहे. 2 तक्रारी ज्या आहेत त्या यापूर्वी दाखल झालेल्या होत्या.
निश्चितच सागर, सविस्तर अपडेट पुढे देखील घेणार आहोत.
अजय
तुर्तास धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.